नमस्कार, मी सारिका. <clears throat> तर पुढं तुमच्यासाठी छानसा व्हिडिओ आहे कालच्यासारखा. काल कणकेमध्ये काय काय घालावं हे सगळ्यांना खूप व्हिडिओ आवडला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे पायराईटच्या अंगठीवर आजसुद्धा मनी मॅग्नेट ब्रेसलेट फ्री आहे. बरं, लेडीज आणि जेंट्स अंगठीमध्ये हा फरक आहे की मला खूप जणींनी अंगठी आपण तीच तयार केलेली, त्याला मी नंतर जेंट्स नाव किंवा लेडीज नाव दिले. तर आपण खूप जणींनी म्हणजे जेवढ्या आपण अंगठ्या विकल्या, जेवढ्या गेल्या, तुम्ही घेतल्या, त्यातल्या खूप साऱ्या लेडीजनी पतींसाठीच घेतल्या होत्या आणि त्यांनी आपल्या बोटात घालून बघितल्या तर त्यांना त्या मोठ्या वाटत होत्या. म्हणून त्या प्रत्येकीचं असं म्हणणं होतं, म्हणजे खूप साऱ्या हजारो कमेंट्स अशा आल्या की ताई एक छोटीशी वरती छोटंसं असणारी अंगठी कर, कारण आपले हात छोटे छोटे असतात, त्या मानानं तो खडा मोठा दिसतोय, म्हणून तू एक छोटी पण अंगठी कर. म्हणून मी छोट्या अंगठ्या तयार केल्या आणि मोठ्यांना जेंट्सचं नाव दिलं आणि लहानांना लेडीजचं नाव दिलं. यापेक्षा वेगळा फरक त्यामध्ये काही नाही आहे. तर सध्या तर त्या अंगठ्या मोठ्या नाही आहेत, ज्यांना हव्या असतील त्यांनी मला सांगा, म्हणजे त्याप्रमाणे मला तयार करता येतील. आता सगळ्यात महत्त्वाचं पुढचा व्हिडिओ बघायच्या आधी तुम्हाला सांगायचं आहे मला की काल जे तुम्हाला मी कणिक मळायचं सांगितलं त्याच्यामध्ये मी रविवार सांगितला नव्हता. तर खूप साऱ्या कमेंट होत्या की ताई तू गडबडीत विसरलीस की रविवारी कणकेत काय घालायचं ते सांगायचं, तर ताई सांग रविवारी कणकेत काय घालायचं. तर मी विसरले नव्हते, काही नव्हते. मी जरी तुम्हाला रविवारी कणकेत काही घालायचं सांगितलं तरीसुद्धा रविवारी तुम्ही सगळेजण लोक काय खाता? शक्यतो अगदी 80% लोक आपल्या फॅमिलीतली सुद्धा नॉनव्हेज खात असतील, मग त्याच्यात काहीतरी घालून कुठलाच ग्रह तुमचा नीट होणार नाहीये. म्हणून मी रविवारी कणकेमध्ये काहीही घालायचं नाही सांगितलं. तुम्हाला जे खायचंय ते तुम्ही रविवारी खा, त्यामध्ये काही उपाय करू नका. तरी सुद्धा सूर्य मजबूत होण्यासाठी कायमचाच एक उपाय आहे, तो म्हणजे सूर्याला जल देणे, त्याच्यामध्ये गूळ घालणे, लाल मिरचीचे दाणे घालणे किंवा लाल फूल घालणे किंवा रक्तचंदनाची पावडर घालणे, हे सगळं घालून तुम्ही सूर्याला पाणी देऊ शकता. हे रविवारी तुम्ही करू शकता. आणि जर रविवारच्या दिवशी तुम्हाला कणकेत काही घालायचंच असेल तर काही नाही घालायचं हा नियम आहे आणि आपण तो पाळू शकत नाही. जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी तुम्हाला काय वापरायचंय तर कणकेत मीठ घालायचं नाही, भातात मीठ घालायचं नाही. सूर्याला जेव्हा आपल्याला करून ॲक्टिव्ह करायचा असतो आपला, तेव्हा बिनमिठाचे रविवार करावे लागतात. मग हे असं आता राहिलेली गोष्ट नाही आहे. रविवार म्हणजे आपण फिरायला जाणार, बाहेर जेवणार, नॉनव्हेज खाणार, अजून काय अजून काय असं चालू असतं. म्हणून मी रविवारी हा दिवस फ्री सोडला, ना की मी विसरले होते. तर काल ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल ना त्यांनी हे आजचं वाक्य लक्षात ठेवा आणि पुढचा व्हिडिओ बघा. आज ऑफर मस्त मस्त चालू आहे, वरती दिलेल्या नंबरवरती या आणि माझ्याशी संपर्क साधा. फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज, कॉल करायचा नाही, ताईला त्रास द्यायचा नाही, हे सगळं लक्षात ठेवा. आणि चला बघा पुढं व्हिडिओ काय आहे. स्वर्गाहून सुंदर घरते बनवण्यासाठी काय काय गोष्टी चार करणं हे गरजेचं आहे. हा व्हिडिओ आता तुम्ही पुढं बघा.
नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले. व्हिडिओ संपेपर्यंत कुणाच्याही तोंडावरची स्माईल गेली नाही पाहिजे. हसत जगा म्हणजे जीवन आपलं सुरळीत होतं किंवा त्याच्यात थोडासा आनंद निर्माण होतो. जो काही आनंद मिळत असेल जीवनामध्ये तो थोडासा घ्यायला शिका. सारखं दुःखी राहू नका, सारखं दुःखाचं बोलू नका. आज मी तुमच्यासाठी मस्तपैकी व्हिडिओ घेऊन आले, ते म्हणजे आपल्या प्रत्येकाचं आपल्या घरावर खूप प्रेम असतं आणि त्यासाठी आपण काय करू शकतो अशा चार गोष्टी म्हणजे आपलं घर कायमस्वरूपी स्वर्गाहून सुंदर राहील. घरामध्ये भांडणं, कटकटी, पैसा कमी पडणं या गोष्टी घडणार नाहीत. तर त्यासाठी काय चार उपाय करायचे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्यासुद्धा आधी लक्ष्मी पिरॅमिड हे घरामध्ये असणं म्हणजे या चारही उपायांना साथ देणं असं असतं. जर तुम्ही हे चारही गोष्टी घरात करत राहिलात आणि लक्ष्मी पिरॅमिड जर आपल्या जवळ असेल तर आपल्याला श्रीमंत होण्यापासनं किंवा सुखी होण्यापासनं कुणीही हे करू शकत नाही. यामध्ये येतं गोमती चक्र, हे विष्णूचं स्वरूप आहे. रुद्राक्ष येतो, तो महादेवांचं स्वरूप आहे. कवडी येते, ती आपल्याला माता लक्ष्मीची प्रतीक आहे. लाल रत्ती किंवा गुंजा येतात लाल, त्या धन आकर्षित करायच्या हे आहेत. हा आहे पंचधातूचा चुरा आणि हे आहे श्रीयंत्र आणि हा आहे पिरॅमिड. म्हणजे काय तर ह्याला तुम्ही जुनी देवळं बघा, काही बघा, त्याच्यावर असे पिरॅमिड असतात. पिरॅमिड म्हणजे ऊर्जा खेचून आणण्याचं एक स्तोत्र असतं. तर हे एवढं पवित्र आहे, वर खाली सुद्धा ह्याला तुम्हाला गोमती चक्र आहे. तर हे एवढं पवित्र आहे की ज्या घरात हे असेल तिथं सर्व मंगल्य मांगल्य होईल, कधीही दुःखाला तोंड द्यावं लागणार नाही. याची पूजा कशी करायची असती, काय करायची असती ह्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या छोटीशी आशाला आहे. ऑफर प्राइस चालू आहे, तर जरूर फायदा घ्या. चला आता बघूया आपण चार गोष्टी कायम घरात करा आणि घर स्वर्गाहून सुंदर ठेवा. नवीन मुली किंवा आळशी बायका या लोकांना सगळ्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. छोटे छोटे चार उपाय करा म्हणजे तुमचं घर कसं आनंदी राहील हे तुम्ही बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा संध्याकाळी किंवा सकाळी दोन्ही वेळा आपण पूजा करत असतो, पण संध्याकाळच्या वेळी जेव्हा आपण दिवे लावणी करतो, एखादं स्तोत्र म्हणतो, त्यावेळी कापूर, लवंग, कडुलिंबाची पानं, गुगल नाही तर तेजपत्ता नाही तर मोहरी यापैकी काही ना काही एका कापरावर थोडंसं गाईचं तूप घालून यापैकी कोणती ना कोणती एक गोष्ट, आणि जमत असेल तर तुम्ही एकाच बरणीत सगळं थोडं थोडं करून ठेवा आणि रोज एक चिमट त्याच्यावर टाकून जर तुम्ही घरभार फिरवलं तर यामुळं नकारात्मक ऊर्जा सगळी घरातनं निघून जाते. जे तुम्हाला वाटतं ताई आमच्या घरात दृष्ट लागली, आम्हाला कोणी करणी केली, आम्हाला कोणी काय केलं काय केलं, या सगळ्या गोष्टी निघून जातात. रोजच्या रोज या सगळ्या प्रकारापैकी एक तरी प्रकार संध्याकाळच्या वेळी आपल्या घरात जळला गेला पाहिजे. बघा किती मॅजिक सारखा तुमच्या घरामध्ये हळूहळू हळू 21 दिवसामध्ये पूर्ण घर तुमचं स्वर्गासारखं बनेल. सगळेजण एकमेकांशी गोडीत राहतील, भांडणं बंद होतील, पैशाच्या अडचणी दूर होतील. काहीही याच्यातलं एक वापरा किंवा सगळं एका बरणीत भरून ठेवा आणि रोज एक चिमट कापरावर टाकत जा. शक्यतो भीमसेनी कापूर वापरा, नाही जमला आहे तो वापरला तरी चालेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरात आणि तुळशीला दिवा हा लागलाच पाहिजे. जेव्हा घरातल्या स्त्रीची पहिल्यांदा आंघोळ होते, तिनं तुळशीला पाणी घालून सूर्याला पाणी घालून जर दिवा तुळशीपाशी लावला तर घरात सदैव लक्ष्मी नांदते. जो पैसा येतो तो पुरतो, जो पैसा येतो तो टिकतो, कोणत्याही गोष्टीला कर्ज काढावं लागत नाही आणि कर्जबाजारी होत नाही. कारण घरची स्त्री ही लक्ष्मी असते, तीच लक्ष्मी साक्षात जर सकाळी सकाळी तुळशीची पूजा तिनं केली, सूर्याला पाणी घातलं तर आपल्या घरात सुख शांती आनंद राहतो. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते, म्हणजे आपल्या पतीचं आयुष्य वाढतं. त्यामुळं रोज सकाळी आणि संध्याकाळी स्त्रियांनी दिवा लावावा किंवा आपल्या मुलींना सुद्धा शिकवा. आत्तापासून जे संस्कार कराल ते पुढंपर्यंत त्यांच्या फायदेशीर होतील, त्याही कुणाच्या तरी घराचा स्वर्ग करतील. सगळ्यात आणि महत्त्वाची गोष्ट ही प्रत्येक घरात असते, ती म्हणजे घराच्या दरवाजावर विस्कटलेल्या चपला. घरात अति चपला असणे हे दारिद्र्याचं लक्षण आहे. आजकालच्या ह्याच्यामध्ये दोन दोन जोड असणे, एक चप्पल एक बूट वगैरे असणे हे सामान्य आहे, पण ते सुद्धा व्यवस्थित जिथल्या तिथं ठिकाणी ठेवणं. घराच्या अंगणामध्ये जर चपला विस्कटलेल्या असतील आणि घरामध्ये अति कपडा इकडं तिकडं पडलेला असेल तर हे दारिद्र्याचं लक्षण आहे. तुम्हाला काही दिवसांना जाऊन आर्थिक संकटांना तोंड द्यावं लागेल किंवा मोठ्या आजारपणांना तोंड द्यावं लागेल. ही सगळ्यात मोठं आहे. जर तुम्ही या गोष्टी केल्यात की तुमचे चप्पलचे स्टँड स्वच्छ ठेवले, चपला स्वच्छ ठेवल्यात किंवा कमी घरात चप्पल ठेवल्यात तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींना किंवा वास्तुदोष सुद्धा ह्याच्यामुळे निर्माण होतो. जेव्हा तुम्ही घरामध्ये कुठं गबाळं घालता किंवा कपडे फेकता तिथं राहू आणि केतू, इकडं आमची अनुश्री हसतीये, राहू आणि केतू यांचं स्थान निर्माण होतं आणि त्याच्यामुळं घरात आपल्या वास्तुदोष निर्माण होतो. राहू केतू शनी यांचं वास्तव्य निर्माण होतं आणि त्यामुळं घरामध्ये कटकटी, भांडणं, आजारपणं या सगळ्या गोष्टी व्हायला सुरुवात होते. तर प्रत्येक स्त्रियांनी, प्रत्येक मुलींनी, प्रत्येक पुरुष असो कुणी असो, लक्षात ठेवा, कपडे कमी असावेत आणि असलेले कपडे हे व्यवस्थित जागच्या जागी ठेवलेले असावेत.
त्यामुळं घरामध्ये लक्ष्मी नांदते आणि घरातल्या कटकटी बंद होतात. आता शेवटचा उपाय की रोज आपलं घर स्वर्गाहून सुंदर बनवायचं असेल तर रोज 1 रुपया अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासनं रोज 1 रुपया देवाच्या तिथं वाटी करा एखादी, त्या वाटीमध्ये टाकावा. रोजच्या रोज आठवणीनं 1 रुपया त्या वाटीत, डब्यात, कशातही ठेवा देवघरामध्ये. आणि अमावस्येला ते जे गोळा झालेले 30 रुपये असतील ते जिथं गोशाळा आहे तिथं जाऊन दान करा. त्यात तुम्हाला भर घालता आली तर घाला. बघा, रोजच्यातला 1 रुपया जरी आपण बाहेर ठेवला तर एक एक रुपयानं आपल्या घरामध्ये खुशी यायला सुरुवात होते आणि घर आनंदानं भरून जातं. त्याचबरोबर अमावस्येनंतर 4 दिवसानं तुम्ही ओरा क्लीन साबण सुद्धा वापरू शकता, म्हणजे तुमचा ओरा पण क्लीन राहतो, डोकं शांत राहतं, करणारी कामं व्यवस्थित होतात, कमी भांडणं होतात, कमी बडबड होती आणि घरामध्ये सुख समाधान शांती लाभते. आणि त्याच वेळी त्या संसाराला किंवा त्या घराला म्हणतात की स्वर्गाहून सुंदर घर ते. तर या 4-5 गोष्टी करा आणि आयुष्यात आपल्या सुख समाधान शांती मिळवा. व्हिडिओ कसा वाटला ह्याच्या छान छान कमेंट जरूर करा. कमेंटमध्ये कोलगेट स्माईल जरूर द्या. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.